ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाने इतर राज्यातून येणारी रेती वाळूचे धोरण बदलले आहे. गुजरातमधून आता डायरेक्ट रेती आणता येणार नाही, त्यावर शासनाने निर्बंध घातले आहेत. काल काढलेल्या जी आरमध्ये कडक अटी शर्ती घातल्या आहेत. अमळनेर तालुक्यात अवैध रेती उपसा चोरी थांबविण्यात अपयश आले आहे. महसूल खात्यात हप्ते जात असल्याने चोरी थांबत नसल्याचे बोलले जाते. काही गाड्या पकडण्याचे नाटक होते, डंपर मात्र गुपचूप सुरू आहेत. डंपरची सेटिंग मोठी असल्याने परमिटमध्ये झोल होतो हे पाहून शासनाने आता नवीन नियम लागू केले आहेत. नव्या नियमावलीची अंमलबजावणी तहसीलदार कसे करतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.